डोकं जवळ तर जाते ते वैरण जात नाही ते आपल्याला पैसे तेवढं.
मग काय.
आणि खायला माल होईल एक कात वैरण होईल ती काय ती काय ना आपली चार चार पाच आपली शेरड आणि हे स्वयंपाकची पाणी एका साईडला फुल करा.
ते रानच परवडतंय असं कामच.
मग काय होतं ते?
त्यांचा खर्च किती आहे, त्यांना खायला रोज शेल्क पाहिजे.
अहो खर्च आहे पुन्हा गुचिड आहे, ताप पिप आला तसे मसर हिंडवाय नाही येते ती. वाळ नुसतं वाळलं चिळलं म्हणलं तर खाते ती. त्याला तसं जमतं, त्याला पेंडन भुसान खुराकन त्याला धुणन गुचिडन अमकन तमकन. आता हे गाण्याची आई आहे, गाण्याची आईला जरच्या आहे त्या किती गाण्याची आई जरच्या तयार आहे त्या.
हम्म.
त्यांना असं कलवड मागते ती 50,000ला, आता तर अन्ना दिला.
कसं केलं सांगा की, परवडत नसल्याशिवाय केला का?
<coughs> जर्शांचा कसं माहित आहे का, खर्च पण तेवढाच आहे.
त्यांना तर घरी घर रोज डॉक्टर होता तालुक्या स्वतःच्यात तर.
हो.
नाही काय आपण म्हणायचं नाही पण होता.
कसलं ऊन दिसतंय रे देवा.
आजारी होते ते काय बरं काय आता.
बोला, सर्वांनी लाईक करा. या ज्वारी काढू लागाय सगळेजण. झालं झालं जेवण झालं आमचं, आत्ताच झालं जेवण, बसलोय सावलीत, ऊन पडलंय भरपूर. हाय बहीण. हो झालं झालं, आमचं जेवण झालं आत्ताच. तुमचं झालं का? सर्वांनी लाईक करा, कमेंट करा पटपट. अरे रामा, एवढ्या उन्हात काम करू नका बहीण. मग काय करायचं, काम केल्याशिवाय तर भाग नाही ना. झालं.
बोल नाही, बोला बोला सर्वांनी पटपट. हाय ताई, बोला. तुमचं जेवण झालं का दुपारचं? हो ताई, झालं. झालं आमचं पण झालं, आत्ताच झालं जेवण. ओके ताई. हो. सोलापूर, आमचं गाव सोलापूर, माळशिरस. तुम्ही कुठले? आणि मराठीमधून कमेंट करा सर्वांनी. बुलढाणा.
आता इकडं आल्यावर हवा लागते जरा.
इथं हवाच लागते. ही ज्वारी निघली पटांगण झाले, त्यामुळे इथं का हवा लागते. त्या ज्वारी तिकडून ज्वारी इकडून ज्वारी काय तर पडायचं हवा लाग त्या कोपऱ्यानं जांबा का आता धरायचंय म्हणून म्हणलं तिकडून हवाच लागा ना, तिकडून ज्वारी इकडून ज्वारी, मका इकडून नाही मोकळं तर इकडं वारं तिकडून नाही असं खालनं कशी हवा लागायची.
बाई, कसं झालं बघा.
पेटा जोगत मारला मग तिथं आली इकडून कशाचं करा.
<laughs> एवढं ज्वारी काढायचं काम अवघड आहे बस. खरंच. एवढं ऊन लागतं आणि एवढं त्याला ती एका पडागणीच वाकावं लागतंय.
काय करावं लागते मग.
कोणी कोणी काढली ज्वारी तुमच्यापैकी सांगा बरं कमेंटमध्ये. <laughs> ज्यांनी काढली असेल त्यांना माहीत असेल ज्वारी काढायची हवा.
ज्वारी कशी काढते.
एवढ्या माळा रानाला असून पण रेंज येत नाही व्यवस्थित. उन्हाळ्यात जेवढं हिरवं दिसेल तेवढं बरं वाटतंय.
उन्हाळ्यात रानात
आणि खरं माहित आहे का, रानात जर बागायत असं पाणी, झाडं, पिकं व्यवस्थित असली ना, तर उलट घरी आलं तर, रानात आलं तर घरी जाऊ वाटत नाही.
हो, तेवढं आहे.
<clears throat> घरी किती असं गावात तर आपलं किती रका रका करतंय.
गावात तर उन्हाळ्यात भोस करते झाडं नाही आणि पाणी बी नाही, काहीच नाही.
उकडतंय मरणाचं.
असं रानात आता बघा हे ते सरकते हे ते झाडं हे हिरवं दिसते, कसं वाटतं त्या आंब्याखाली जर बसलं तर हाल वाटतंय का त्या शेवग्यापाशी.
किती भारी वाटतंय. तेच की.
पाणी हिरवंगार.
रानातल्या वस्तीला पाणी, अर्धा एकर रान असते पण पाणी न बागायत असलं ना, झाडण लय भारी वाटतं रानात.
हम्म. <clears throat> घर असू द्या किंवा रान, पण झाडाशिवाय त्याला शोभा नाही.
हां, पटंगण असलं का नाही. आमच्या पण तिकडं माहेरला चांगलं आमच्या रानातच घर आहे. आणि असं चिकू पाऊस किती बी येऊ दे, मुरमाड रान आहे. आता पाऊस आला तर लगेच जरा जायला येते रानात चालत. आमच्या दारात चिखल होत नाही आणि काय नाही.
हम्म.
पटांगणा वस्ती आमची. किती बी पटांगणा आहे, शेरडं कोंबड्या पळा काय बी करा. मागं दोन चुलतं आणि पुढं दोन चुलतं घर, म्हणजे राहतात दोघाला मागं आणि दोघाला पुढं घर. अर्धा एकर रान आम्हाला नुसतं घरालाच ठेवले.
हम्म.
घरण वस्ती. किती बी गोटान, किती बी पटांगण, किती बी गुरं बांधा, काय बी करा.